आज दिनांक 7 डिसेंबर रोजी सर्वत्र चंपाषष्ठी साजरी करण्यात येत आहे. Devlalicamp येथे येळकोट येळकोट जय मल्हार खंडेराव महाराज की जय अशा घोषणा देत व बेल भंडाऱ्याची उधळण करीत हजारो भाविकांची उपस्थितीत देवळालीच्या खंडोबा टेकडी येथे खंडेराव भक्त उत्तम मांडे यांनी 12 गाड्या ओढल्या. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची अलोट गर्दी झाल्याचं दिसून आलं. देवळालीतील प्राचीन देवस्थान असणाऱ्या खंडेराव टेकडी यात्रेत पहाटे पूजाविधी अथर्व आमले यांच्या हस्ते संपन्न झाला. मार्तंड मल्हारीसह म्हाळसा बाणाईच्या मूर्तींना नवीन पोशाख परिधान करण्यात येऊन अलंकाराने त्यांना सजवण्यात आलं. आरती येथील कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, सचिन ठाकरे, नागेश देवाडिया यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी Bhagur येथून आमले परिवाराच्या वतीने Bhagur येथून संबळाच्या तालावर निघणारी मानाची काठी व पालखी मिरवणूक टेकडीवर आणण्यात आली. येथे पूजन करून व महाआरती झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पंचक्रोशीतील नागरिक देवांचे टाक आणून या देवाची तळी करून घेत असल्याचं चित्र यावेळी दिसून आलं. त्यानंतर देवळालीतील पालखी व काठीची मिरवणूक झाल्यानंतर सायंकाळी 5 वाजता खंडेराव भक्त उत्तम मांडे यांनी बैलगाड्या ओढल्या. यावेळी खंडेराव महाराज की जय घोषणा देण्यात आल्या. जिल्हाभरातून आलेल्या भाविकांनी या यात्रेत सहभाग नोंदवला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील या दरम्यान या खंडेराव महाराज यात्रेला भेट दिली. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी परिश्रम घेतले. उद्यानाच्या परिसरात विविध दुकाने थाटली होती. Devlalicamp पोलीस व वाहतूक पोलिसांनी या दरम्यान चोख बंदोबस्त ठेवला होता. यात्रोत्सवाच्या यशस्वीतेसाठी खंडेराव भक्त उत्तम बाबा मांडे सह प्रकाश आमले, अथर्व आमले, नितीन आमले, सचिन आमले, प्रशांत म्हस्के, सतीश म्हस्के, भरत वाघमारे, रोहित आमले, रोहित गायकवाड, नरेंद्र गायकवाड आदी प्रयत्नशील होते. येथील अन्नास ग्रुपच्या वतीने महाआरती करण्यात आली. अन्नास ग्रुपच्या वतीने महाआरती करण्यात येऊन भरीत भाकरीचा प्रसाद वाटप करण्यात आला. त्यात भरीत भाकरी व ठेचा असा प्रसाद वाटप करण्यात आला होता. यावेळी धीरज मांडे, नागेश देवाडिया, सचिन ठाकरे, विजय तिवारी, रामनिवास सारडा, सुरेश शेट्टे, संजू आढाव, भगवान शिंदे, राजू पगारे, राजू चौधरी आदींसह ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. टेकडी विश्वस्तांच्या वतीने खंडेराव भक्त उत्तम मांडे यांच्या हस्ते आयुक्त कर्णिक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार देखील करण्यात आला. महिलांनी खंडोबाला हळद लावून औक्षण केले. तसेच सुमन आमले, पल्लवी आमले, मोनाली आमले, रुपाली म्हस्के, सीमा कदम, मयुरी मोगल, चित्रा म्हस्के, दीपाली फोडोळ आदी महिलांनी पूजा अर्चना करत यात्रेची पूजा केली आणि शोभा वाढवली. या दरम्यान येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात मंदिराच्या प्रांगणात तळी भरण्यात आली. AB न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Devlalicamp.